सुरगाणा तालुक्यात बावीस जोडप्यांचा सामूहिक विवाह, रांजुणे राजुडी देवी गावाने उचलली सामाजिक बांधिलकीची जबाबदारी. सुरगाणा तालुक्यातील रांजुणे आणि राजुडी देवी गावांनी सामाजिक एकोप्याचा आणि जनहिताचा नवा आदर्श उभा केलाय. गाव विकास समितीच्या पुढाकाराने आणि गावकऱ्यांच्या सहकार्याने बावीस गरीब कुटुंबातील जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. आदिवासी समाजात विवाह सोहळा म्हणजे मोठा खर्च. अनेकदा कर्ज काढूनच विवाह लावला जातो. मात्र या रूढीला छेद देत गावकऱ्यांनी एकत्र येऊन सामाजिक भान जपण्याचा निर्णय घेतलाय. खर्चिक प्रथा बाजूला ठेवत सर्व विवाह एका मंचावर साजरे करण्यात आले. सामूहिक विवाह सोहळ्यामुळे अनेक कुटुंबांना आर्थिक दिलासा मिळाला असून विवाह सोहळ्यात पारंपरिक वेशभूषा, साग्रसंगीत विधी आणि सामूहिक आशीर्वादाचा उत्साह दिसून आला. या उपक्रमामुळे गावकऱ्यांचे कौतुक होत असून इतर गावांसाठी हा एक अनुकरणीय आदर्श ठरणार आहे. सामूहिक विवाहासारख्या उपक्रमातून खरं तर सामाजिक विकास साधता येतो, असे मत अनेक मान्यवरांनी व्यक्त केले. सामाजिक एकतेचा संदेश देणारा हा विवाह सोहळा अनेकांसाठी प्रेरणादायी ठरलाय. Maharashtra Kranti Newsसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सुरगाणा.